उद्यान पंडित बापूसाहेब ग. द. माळी गुरुजी शिक्षण प्रसारक संस्थेचे अध्यक्ष माध्यमिक विद्यालयात जिल्हास्तरीय बेसबॉल व सॉफ्टबॉलच्या जिल्हास्तरीय स्पर्धा संपन्न झाल्या. या स्पर्धेचे आयोजन धुळे जिल्हा बेसबॉल व सॉफ्टबॉल संघटनेचे सचिव श्री कैलास कंखरे यांनी केले होते. या स्पर्धेसाठी MRP military school Tande तसेच RC Patel माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय बभळाज, आदर्श माध्यमिक विद्यालय कळमसरे, हस्ती पब्लिक स्कूल दोंडाईचा आदी संघांनी सहभाग नोंदवला होता. 14 व 17 वर्षे वयोगटातील या स्पर्धांमध्ये MRP military school Tande व RC Patel माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय बभळाज संघांनी गोल्ड मेडल प्राप्त केले. स्पर्धेत विजेत्या संघांना गोल्ड, सिल्वर व कांस्य पदक तसेच चॅम्पियन ट्रॉफी देण्यात आली. बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमात विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय श्री YV Patil यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. विजेत्या संघाला गोल्ड मेडल मांडळ विकास सोसायटीच्या संचालिका सौ वैशाली गौरव सोनवणे तसेच धुळे येथून आलेल्या सौ उज्ज्वला पाटील मॅडम, डॉक्टर ज्योत्स्ना जाधव मॅडम, विद्यालयाचे क्रीडा शिक्षक श्री अशोक महाजन सर, संघटनेचे सचिव कैलास कंखरे आदींच्या हस्ते विजेत्या संघांना पारितोषिक वाटप करण्यात आले. यावेळी पंच म्हणून रोहित धनगर, ओम धनगर, अनिल वाडिरे, ललित गिरासे आदींनी काम पाहिले. स्पर्धा उत्साहात संपन्न झाल्या. विजेता संघ हा अमरावती येथे होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेसाठी पात्र झालेले आहेत.